Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला पावटे बटाट्याची सुकी भाजी करून दाखवणार आहे. त्याची भाजी करण्यासाठी मी एक वाटी ओल्या पावट्याच्या बिया आणि एक बटाटा घेतलेला आहे. पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झालेले आहे. 1 टीस्पून जिरे घालणार आहे. एक चिरलेला कांदा घालणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. अर्धा चिरलेला टोमॅटो घालणार आहे. 1 चमचा लसूण अद्रक पेस्ट घालणार आहे. 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. कांदा टोमॅटो मऊसर झालेले आहे. 3 टीस्पून घरचे लाल तिखट, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. एक चिरलेला बटाटा आणि पावट्याच्या बिया घालून परतून घेणार आहे. पाणी न घालता झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेणार आहे. झाकण उघडून भाजी परतून घेणार आहे. 2 कप गरम पाणी घालणार आहे. झाकण ठेवून पावट्या बटाट्याची भाजी शिजवून घेणार आहे. आपण पाहू शकता भाजी मिळून आलेली आहे. बटाटा आणि पावट्याच्या बिया शिजलेल्या आहेत. 1 टीस्पून गरम मसाला पावडर घालून मिक्स करून घेणार आहे.
चवीनुसार मीठ घालणार आहे. पावटं बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. वरून 2 टीस्पून शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर घालणार आहे.